जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारत सरकारकडून सिंधू जल कराराला स्थगिती देण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीत सिंधू जल करार रद्द करण्यासह 5 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. मात्र भारत आणि पाकिस्तानसाठी अतिशय महत्त्वाचा असणारा सिंधू पाणी वाटप करार नेमकं काय आहे ते आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी जीतरत्न पटेल आणि प्रबुद्ध भारतच्या आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सिंधू नदीचे क्षेत्र 11.2 लाख किलोमीटर इतके मोठे आहे. त्यातील 47% क्षेत्र पाकिस्तानात, 39% भारतात, 8% क्षेत्रफळ चीनमध्ये आणि अफगाणिस्तानामध्ये 6% क्षेत्र आहे. भारताची फाळणी होण्याआधीच पंजाब आणि सिंध प्रांत यांच्यामध्ये पाणी वाटपाचं भांडण सुरू झालं होतं, असं ऑरेगन स्टेट युनिव्हर्सिटीच्या ॲरन वुल्फ आणि जोशिया न्यूटन यांनी केलेल्या अभ्यासात नमूद केलं आहे. 1947 साली भारत आणि पाकिस्तानच्या अभियंत्यांनी भेटून पाकिस्तानात जाणाऱ्या दोन प्रवाहांवर जैसे थे करारावर स्वाक्षरी केली. त्यानुसार पाकिस्तानला सतत पाणी मिळत राहिले. हा करार 31 मार्च 1948 पर्यंत लागू होता. 4 एप्रिल 1948 रोजी पाकिस्तानवर दबाव आणण्यासाठी हे प्रवाह रोखले गेले. त्यामुळे पाकिस्तानातील 17 लाख एकर जमिनीवर याचा परिणाम झाला असा जमात अली शाह यांचं मत आहे. झालेल्या समझोत्यानुसार पाण्याचा प्रवाह पुन्हा सुरू करण्यात आला. ॲरन वुल्फ आणि जोशिया न्यूटन यांनी केलेल्या अभ्यासानुसार 1951 मध्ये पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी टेनेसी व्हॅली ऑथॉरिटीचे माजी प्रमुख डेव्हिड लिलियंथल यांना भारतात बोलवले. त्यांनी पाकिस्तानला भेट देऊन सिंधू नदीच्या पाणी वाटपावर लेख लिहिला. हा लेख जागतिक बँकेचे प्रमुख आणि लिलियंथल यांचे मित्र डेव्हिड ब्लॅक यांनी वाचला. त्यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्याशी संपर्क केला. त्यानंतर दोन्ही पक्षांमध्ये बैठका सुरू झाल्या. या बैठका जवळपास दशकभर चालल्या आणि 19 सप्टेंबर 1960 मध्ये कराचीमध्ये सिंधू नदी पाणी वाटपावर स्वाक्षरी करण्यात आली. या कराराअंतर्गत सिंधू नदीसह तिच्या उपनद्यांचे पूर्व आणि पश्चिम नद्यांमध्ये विभाजन करण्यात आले. सतलज, व्यास आणि रावी नद्यांना पूर्व नद्या तसेच झेलम, चिनाब, सिंधू यांना पश्चिमी नद्या ठरवण्यात आले. या करारानुसार पूर्वेकडील नद्यांचे पाणी काही अपवाद सोडता भारत कोणत्याही बंधनाशिवाय वापरू शकतो. पश्चिमेच्या नद्यांचे पाणी पाकिस्तानने घेण्याचे ठरवले. मात्र त्यातील काही नद्यांचे पाणी ठराविक प्रमाणात वापरण्याचा अधिकार भारताला देण्यात आला. त्यामध्ये वीज निर्मिती, शेतीसाठी पाणी वापरण्याची मुभा देण्यात आली. या करारानुसार एका सिंधू आयोगाची स्थायी स्वरूपात स्थापना करण्यात आली. यामध्ये दोन्ही देशांचे कमिशनर ठराविक काळानंतर एकमेकांना भेटतील व समस्यांवर चर्चा करतील असे त्यामध्ये ठरले. जर दोन्हीपैकी एक देश एखाद्या प्रकल्पावर काम करत असेल आणि दुसऱ्या देशाला त्याच्या संरचनेबद्दल शंका असेल तर दोन्ही देशांची बैठक होऊन त्याला उत्तर द्यावे लागेल.
जर आयोगाला त्यातून मार्ग काढता आला नाही तर दोन्ही देश तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतील. तसेच या पलीकडे जाऊन वाद सोडवायचा असेल तर तटस्थ तज्ज्ञांच्या मदतीने कोर्ट ऑफ आर्बिट्रेशनमध्ये जाण्याचा मार्ग सुद्धा यामध्ये सुचवण्यात आला आहे. सिंधू करार हा महत्त्वाचा का आहे? तर दोन्ही देशातील युद्ध, मतभेद आणि वादविवादानंतरही नदी वाटपासंबंधीचा हा करार तसाच होता. भारताचे माजी जलसंधारण मंत्री सैफुद्दीन सोज यांनी एकदा असं सांगितलं होतं की भारत आणि पाकिस्तानमध्ये झालेल्या सर्व करारांमध्ये सिंधू नदी करार हा आजपर्यंतचा सर्वात महत्त्वाचा आणि प्रभावशाली करार आहे. सिंधू तास सामंजस्य कराराअंतर्गत झेलम, चिनाब आणि सिंध या पश्चिमेकडील नद्यांचं नियंत्रण पाकिस्तानला देण्यात आलं. त्यानुसार या नद्यांच्या 80% पाण्यावर पाकिस्तानचा अधिकार आहे. भारताला या नद्यांच्या वाहत्या पाण्यापासून वीज निर्मितीचा अधिकार आहे, मात्र पाणी अडवण्याचा किंवा नदीच्या प्रवाहात बदल करण्याचा अधिकार नाही. सिंधू करार पूर्वेकडील नद्यांचा म्हणजेच रावी, सतलज आणि बियास नद्यांचं नियंत्रण भारताकडे आहे. म्हणजे भारत या नद्यांवर प्रकल्प बांधू शकतो ज्यावर पाकिस्तान आक्षेप घेऊ शकत नाही. या आयोगाचे सदस्य आलटून पालटून एकदा भारत आणि एकदा पाकिस्तानमध्ये बैठक करतात. या बैठकांमध्ये सरकारच्या प्रतिनिधींशिवाय इंजिनियर आणि तंत्रज्ञ सामील होतात. या बैठकी अत्यंत महत्त्वाच्या असतात, कारण यामध्ये पुराचे आकडे, योजनांचं विश्लेषण, पाण्याचा प्रवाह, पावसाची परिस्थिती यासारख्या विषयांवर चर्चा होतात. या करारात अडथळे आले कधीपासून? भारताने जेव्हा पश्चिमेकडील नद्यांवर जलविद्युत प्रकल्प बांधायला सुरुवात केली तेव्हा समस्या सुरू झाल्या. पाकिस्तानला भीती होती की या योजनांमुळे पाकिस्तानला कमी पाणी मिळेल. दोन्ही देशातील तज्ज्ञांनी 1978 मध्ये सलाल धरणाच्या वादावर चर्चेतून तोडगा काढला होता. त्यानंतर बगलिहार धरणाचा मुद्दा पुढे आला. हा वाद 2007 साली जागतिक बँकेच्या मध्यस्थीने सोडवण्यात आला. किशनगंगा प्रकल्पही वादग्रस्त ठरला होता. हे प्रकरण आंतरराष्ट्रीय न्यायालयात पोहोचले होते. त्यावर 2013 मध्ये निर्णय झाला. सिंधू आयोगाच्या बैठकांनी हे वाद सोडवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. कित्येक विश्लेषकांच्या मते या योजनांना पाकिस्तानकडून होणारा विरोध हा कधीकधी तार्किक असतो, तर काही प्रकरणी केवळ आपला अधिकार दाखवून देण्यासाठी आक्षेप घेतला जातो. बदलत्या परिस्थितीत आणि दोन्ही देशांदरम्यानच्या तणावपूर्ण संबंधादरम्यान पाण्याच्या राष्ट्रवादाची ठिणगी पडलेली आपल्याला दिसून येते. पाकिस्तानमधील काही राष्ट्रवादी समूह भारतावर हे आरोप करतात की भारत सिंधू नदीचा प्रवाह अडवून पाकिस्तानात दुष्काळ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. तर दुसरीकडे भारतात सिंधू तास करारात बदल करण्याची मागणी असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. दक्षिण आशियातील नदी विवादांवर पुस्तक लिहिणारे एक लेखक, नॅशनल युनिव्हर्सिटी ऑफ सिंगापूरमधील प्रोफेसर अमित रंजन यांनी सिंधू नदी करारावर एक लेख लिहिला आहे.
त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की दोन्ही देशांपैकी कोणताही एक देश सिंधू जल कराराला एकतर्फी हटवू शकत नाही. ते म्हणतात की व्हिएन्ना कन्व्हेन्शन अंतर्गत एखादा करार संपुष्टात आणण्याची किंवा त्यातून बाहेर पडण्याची तरतूद आहे, पण सिंधू तास कराराला ही बाब लागू होऊ शकत नाही. त्यांनी लिहिलं आहे की भारत आणि पाकिस्तान दरम्यान राजनयिक संबंध तुटले असते तरी हा करार संपुष्टात आणता येत नाही. अगदी कोणत्याही कारणानं हा करार संपुष्टात आला तरी आंतरराष्ट्रीय संमेलन, नियम आणि कायदे आहेत ते जे देशांच्या पाण्याविषयक हितसंबंधाचे रक्षण करतात. तुम्हाला आजचा आमचा हा एपिसोड कसा वाटला नक्की कॉमेंट करून, लाईक करून आम्हाला कळवा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.